दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
पाच सहा दिवस झालं महाविकास आघाडी आघाडीच्या अधिकृत उमेदवार आदरणीय अनुराधा वहिनी नागवडे त्यांची खुणा आणि मशाल मशाल चिन्ह पुढचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करावं अशा प्रकारचे श्रीगोंदा नगर मतदारसंघात मी गेली सहा दिवस नगर तालुक्यातले दोन गट आणि श्रीगोंदा तालुक्यातले जिल्हा परिषदेचे सहा गट, आठ गटामध्ये जवळजवळ माझे पाच ते सहा पाच ते सहा गट फिरून फिरून झालेले आहेत. अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण महाविकास आघाडीचं या ठिकाणी निर्माण झालंय आणि लोक आज जसं लोकसभेमध्ये चित्र होतं महाविकास आघाडीचं ते चित्र खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी विधानसभेला सुद्धा आहे. परंतु लोक उघड काही बोलत नाही, त्याचं कारण असं की समोर चार उमेदवार स्पर्धेमध्ये आहेत, परंतु आज जी स्पर्धा आहे ती खऱ्या अर्थाने महाविकास आघाडी असेल आणि महायुती असेल यांची स्पर्धा या ठिकाणी आहे. अपक्षाला कुणी या ठिकाणी थारा देणार नाही अशा प्रकारची भूमिका निश्चितपणे या मतदारसंघात लोकांनी घेतली आणि मला विश्वास आहे की परिवर्तन हे अटळ आहे, परिवर्तन हे अटळ आहे. एकीकडे पस्तीस वर्ष ज्यांनी या मतदारसंघात काम केलं त्या माणसाला त्या माणसाचं काम आणि दुसरीकडे पाच वर्ष अपक्ष उमेदवारांनी काम केलं, खऱ्या अर्थाने अपक्ष भूमिका घेणं हे खऱ्या अर्थाने आम्हाला जरी पटलं नाही. त्याचं कारण असं की त्यांनी आदरणीय पवार साहेबाबद्दलची निष्ठा आणि पवार साहेबांचं नाव घेऊन आज जे या तालुक्यामध्ये वीज पेरण्याचं काम करतायत, परंतु आदरणीय रोहितदादा पवार आमदार कर्जत जामखेडचे यांनी आज खुलासा केला की महाविकास महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय नागवडे वहिनी हे आमच्या अधिकृत उमेदवार आहेत, तरी कुणीही या ठिकाणी अपक्ष वगैरे काही मतभेद करत असतील, काही लोकांमध्ये संभ्रम निर्माण करीत असतील तर ते कुणी ऐकू नयेत अशा प्रकारचा खुलासा आज क्लिप त्यांची संपूर्ण श्रीगोंदा तालुक्यात फिरती. तेव्हा माझी या ठिकाणी निश्चित शंभर टक्के खात्री झाली की महाविकास आघाडीचे उमेदवार या ठिकाणी अनुराधा वहिनी ह्या चांगल्या मताने या ठिकाणी विजयी होतील, यात खऱ्या अर्थाने तिळमात्र मला शंका वाटत नाही. अशा प्रकारचं निकाल तुम्हाला ते तेवीस तारखेला लागलेला या ठिकाणी निश्चितपणे दिसतो. आदरणीय महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार <clears throat> Nilesh Lanke साहेब यांना या तालुक्यातून जवळजवळ चौतीस हजाराचं लीड मिळालं. आज खऱ्या अर्थाने अपक्ष उमेदवार जे मतदारसंघामध्ये मला पवार साहेबांचा आशीर्वाद आहे, मला खासदार साहेबांचा आशीर्वाद आहे, हे असं वीस लोकांमध्ये पेरवलं जाते, लोकांचा गैरसमज संभ्रम निर्माण करतायत. चौदा तारखेला खासदार या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेबांच्या स्टेजवर तुम्हाला दिसतील, बाळासाहेब थोरात त्यांच्याबरोबर असतील आणि त्या ठिकाणी खुलासा झालेला त्या ठिकाणी तुम्हाला स्पष्ट चित्र चौदा तारखेला या ठिकाणी निर्माण होईल. अण्णाचं माझं समक्ष चर्चा झाली नाही, पण अण्णांनी निर्णय घेतलाय, पाठिंबा महाविकास आघाडीचा उमेदवार अनुराधा वहिनी यांना दिलाय असं मला समजतंय आणि चौदा तारखेला ते स्टेजवर येत आहेत.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.